कुपोषण सुद्धा आहे त्यांना आश्वासन देण्यात आहे की तुमच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही ला आणि तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करू आणि या पद्धतीने त्यांनी त्यांचं आंदोलन स्थगित केलेलं आहे संपलेलं नाही ते म्हणता स्थगित केलं आहे शासनाने बांधण्या मागण्यांबाबत हरकावून लावलं तर पुन्हा आंदोलन करू आता सरकारमधले सरकारचेच लोक आंदोलन करायला लागले सरकारचेच लोक ठरवून सगळं घडून आणायला लागले ठरवून मंत्री पाठवायला लागले ठरवून बरोबरी करायला लागले त्याला पण काय करणार आता सत्ताधारीच मराठ्यावर अन्याय करायला लागले ते काय सगळे सत्ताधारीच येते आंदोलन करणारे सत्ताधारीच आणि मराठ्यांना आरक्षण मिळवून देणारे तेच ओबीसीचे नेते सत्ताधारीच ते जाणून बसून आता मराठ्यांवरती अन्याय करायला लागले त्यांना धक्का लागतच नाही आम्हीच आरक्षणाच पहिल्यापासून त्यांना काय धक्का लागतोय कुठं आम्हालाच धक्का लागलेला आमचं आम्ही घेणार आहे त्यांना काय दिलं ते काय स्थगित केलंय का सुरू ठेवलं त्याशी नाही देणार आम्हाला कारण सत्ता आहे सर्वसामान्य बोरगरी मराठी त्यामुळे आम्ही काय आमचं ओबीसीतलं आरक्षण घेणार ओपेशन सुरू ठेवा चालू ठेवा कारण ते दबाव आहे राज्य सरकारमध्ये राहायचं ओबीसीच्या नेत्यानं संविधानाच्या पादावर राहायचं पाळलेले दहा पास स्वतः आपण घ्यायचे आणि दाखवायचं सगळे आहेत आम्ही तेच आंदोलन करायला लावणार आणि सत्ताधारी म्हणून आम्ही त्यांना लेखी देण्यात आलंय त्यामध्ये असं लिहिते इतर मागासवर्ग समाजावर कुठल्याही प्रकारे अन्याय होणार नाही तसेच इतर मागासवर्ग प्रवर्गाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची शासन दक्षता घेईल म्हणजे ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही अशा प्रकारचं लेखी त्यांना देण्यात आलेलं आहे नाही नाही त्यांना धक्का लागू नाही लागू आम्हाला काय माहित नाही आमच्या आरक्षणात ते आहेत हे आम्हाला माहिती आहे बाकीचं माहित नाही आम्हाला त्यांना धक्का लागतो का चढायला लागत आहेत का उतारायला लागत आहेत ते नाही माहित आम्हाला आम्हाला एवढंच माहिती आहे आमचं ओबीसी आमच्या नोंदी आहेत आमच्या हक्काचं गॅजेट आहे आमच्या हक्काच्या नोंद्यात सातारा गव्हर्नमेंटचं सुद्धा आहे आत्ता आपल्याकडे पुरावे आले एक अर्ध्या घंट्यापूर्वी की सरकारनं जर कोणबी नोंद निघाली एखाद्या माणसाची कुणबी नोंद निघाली तर त्याच्या खाली सदर म्हणून आहे म्हणजे त्याचा अर्थ होतो वरील प्रमाणे सगळे कुणबीज त्याला देत नाही आहेत म्हणजे लाखो नोंदी आमच्या सरकारनं तशा दाबून ठेवल्यात आत्ता पुरावा आहे का त्या खोट्या नोंदी आहेत का त्या खोट्या नोंदी म्हणता त्या खोट्या आहेत का औंड संस्थान होतं तिथेही पुरावे मिळाले तीही सरकार घेत नाही ब्रिटिशकालीन जैनगणने सुद्धा मराठा हा कुणबी दाखवलेला आहे तेही पुरावे आहेत अठराशे एकाहत्तर मधले ते पुरावेत तेही घेत नाहीत म्हणजे ओ तामी आहेत आणि धक्केची भाषा करते तिकडे स्वतःचे लेकरं कळते तसे दुसऱ्याचे लेकर कळायला पाहिजे त्या सत्ताधाऱ्यांना छगन भुजबळला की आपण सत्तेच्या पदावर बसलोत खोटे नाट्य आंदोलन बसवायची आणि धनगर आणि मराठ्यांचा वाद लावायचा भांडणं लावायची हे छगन भुजबळ जर आता कमी केलं पाहिजे कारण ते आता शेवटी संविधानाच्या पदावर बसलाय किती शाळा करतो किती आरड्या करतो मी नाही त्याच्यात दाखवतो आणि मीडियात बोलतो लो ते लोक आहेत पळडा उघडा तो ते बघा चोरी झाकतच नाही किती चोरी करायला गेले तरी दोन चार पडलेले इकडून तिकडून आमचे वाघ उपोषणावर आमचे वाघ आता रस्त्यावर उतरणार आहेत आंदोलन प्रशास पद्धतीनं सुरू नाही मग ते काय करणार आहे तेच सांगतो ना मी काही लोक लिहित फेसबुकला सोशल मीडियाला संविधानाचं आंदोलन उडी उदरीत पहा अमक्याचं आंदोलन पहा बघा बघा वाघ रस्त्यावर उतरायला लागलाय ते तू जो घरात पांढऱ्या मिशा करू आणि लोकात लाव झुंज लाव मारा मारा तो शंभर टक्के दंगल घडीणारे मराठ्यात आणि धनगरात हे त्याचं कामच धनगर बांधवांनाच माझी विनंती तुमच्या नेत्याला जरा समजून सांगा तुमचं आरक्षण तुम्ही मागा याच्या नादी लागू नका विनाकारण हे चिघळीणारे ती चिघळू देऊ नका शेवटी निर्णय तुमचा आहे शेवटी आता त्याचे वाघ आहे तर आमचे कुणीतरी असतीलच ना शेवटी जर त्याला तशी भाषा वापरायची असली आमचे वाघ आहे तर रस्त्यावर उतरणार आहेत तो वाघ रस्त्यावर उतरायचे तुला हे सगळ्या महाराष्ट्राला माहितीये तू दंगल घडून आणणार आहे त्याला दोषी जबाबदार मुख्यमंत्र्याला गृहमंत्र्याला सांगतो छगन भुजबळ जातीवाद तीळ निर्माण करायला तो वाघ रस्त्यावर येऊन नुसत्या मराठीला त्रास होऊन दे मग सांगतो तुला त्याला काय बोलावं कळत नाही तो सारखं काहीतरी बोलत तुला काय कळत आहे तुला काय कळत आहे संविधानाच्या पदावर बसतो उपोषण बसितो आंदोलन बसितो आम्ही शांततेने अंतरवलीत बसलो तो सभा काय घेतो त्याच्यातून बाकीच्याला वाटून दिल्यात वाटण्या केल्यात तू असं म्हण तू तुडीन म्हण एक जण पाय तुडीन म्हण एक जणांनी माझ्या वैयक्तिक याच्यावर बोलायचं हे वाटून दिलेत तिने हिशे हिशेपाडी मी हे बोलणार मला सरकारचं बंधन आहे मी संविधानाच्या पदावर बसलोय मला बोलता येत नाही तुम्ही बोला काचा खच मी हाय तुमच्या माग असं वाटण्या पाडून देतोय तो इतका तर त्याला काय कळतंय ते कोणतं शहा आहे स्वतःला वाटण्या पाडून देईन का बोलायच्या आणि परत संपली तुम्ही मी सत्तेत सगळे मंत्री तुमच्याकडे आणतो तुम्ही फक्त तिकडं मानात म्हणजे हे काय आंदोलन आहे आमच्याकडे मंत्री आले की त्यांच्याकडे आले पाहिजेत आम्हाला लिखी दिलं की त्यांना दिलं पाहिजे आमच्याकडे मुख्यमंत्री आला त्यांच्याकडे आला पाहिजे बोलायचं सांगतो तुम्ही म्हणा मुख्यमंत्री मराठ्याचा असा माना नुसतं मी आपोआप दबाव आणतो मी आपले पडलेले फिरडेले हे सारा सार सार सगळा गोळा करतो आणि सरकारवर दाबा आणतो मग तोच म्हणायचं सांगतो की मुख्यमंत्री मराठ्याचा आहे माना मग तसं म्हणलं की मला जवळ करते काय नियत तो मला जवळ करते ना मग मी सगळे मंत्री घेऊन तुमच्याकडे येईन मग तुमची इज्जत वाढन तुमची किंमत वाढत तुम्ही नवीन नेते तयार होतान मी तर काय आता हायच तुमच्या मागे खंबीर सत्यत असलं सांगत आहे ती आणि त्याला सांगत तर लाज वाटली पाहिजे त्याला वाटतं मला कुठं माहीत होतंय लाज वाटली पाहिजे खरं त्याला काय सांगतो आपण आणि त्या मुख्यमंत्र्याला मराठ्याचा म्हणून बोलायला लावतो त्यांच्यावर आरोप करायला लावतो परत ते सुद्धा देवेंद्र फडणवीसांवरती आरोप करतो मुशी काय झालं की इतकं तर म्हणजे इतकं ब्रिटीच धरतोय ते सरकारला सुद्धा आणि मराठ्याला सुद्धा सरकारने वाटप केलेल्या जात प्रमाणपत्र दिलेलं पत्रिका प्रमाणपत्र आम्ही उपोषण सोडलेलं आहे तुला काय तुला गोर गरीबाचे भांड लावण्याच्या पलीकडे आलंय काय आतापर्यंत विनाकारण तू आता, विना आता धनगर बांधावर नाराजी ओढून लावायला लागलाय मराठ्यांची मराठ्यांचं धनगराचं काहीच नाही झालेलं परंतु हे आता मराठ्यांची नाराजी धनगरावर ओढून घ्यायला लागलाय धनगर बांधवांनी समजून घेतलं तर चांगली गोष्ट राहील नाही घेतला तर त्यांचा विषय राहिला आमच्या ओरिजिनल नोंदी कस काय म्हणतात की मराठ्याला आरक्षण देऊ नये ते खोट आहे तुमचं ही माणूस कोणती जिवंत आहे आमची नोंद असून आम्ही ओबीसी आरक्षणात असून तुम्ही देऊ नका म्हणता ही नियत कोणची आहे तुमची कोणची माणुसकी जिवंत आहे तुमची मग मंडल कमिशनचं सुद्धा सगळं काढावं लागणार आहे नसता मराठी सुद्धा सगळे रस्त्यावर येणार आहेत आता हो मराठी सुद्धा आम्हाला खाऊन नाही देत तुम्हाला आमचं हा खरं असून आम्ही तर तुमचं खोटं तुम्हाला खाऊनच नाही देत मग तुमचं तर पुरं बोगस आहे आता खेटायचंच तुम्हाला तर नाविलाज येते छगन भुजबळला त्याला नाव जे आहे मराठ्यांचं छगन भुजबळचं ऐकून तुम्हाला जर आमचं वाटलं करायचं मराठ्याचं आमचं नाव आम्ही पो आमच्या पोराचा नाही होऊन देणार मराठ्यांच्या समाजालाही सांगतो मराठ्यांना आणि नेत्यांना नाही ने सांगतो नेत्यांनी ने सुद्धा लक्षात ठेवा हे यांचं वागणं बरोबर आहे का मराठ्यांची देणारी ही वागणूक बरी आहे का भाषणात काय बोलत आम्ही जातीवादी नाहीत आता कसं काय काय भरून पाठी देत पडले की नाही उघडे आपल्या जातीच्या पोरांना आरक्षण मिळत नसून हे देऊ शकत नाही देऊन द्यायनात मग तुम्हाला नुसतं निवळून येऊन करायचंय काय ते खोटं निवडून त्यांच्या मताची गरज आहे निवडणुकीत असं तुम्ही म्हणता काय गरज आहे मताची ते जर म्हणत असतील ना आम्हाला जात पाहिजे मताची गरज नाही तर तुम्ही तुम्हाला सुद्धा काय मताची गरज आहे तुम्ही म्हणता ना त्यांचं मत निर्णायक हे म्हणून पाहिजे अरे मराठ्यांचाच निर्णायक करा ना मतदान मराठ्यांचाच निर्णायक करा त्यांचं मतदान आहे म्हणता निवडून यायला मराठ्याचा निर्णायक करा होऊन द्या सगळे साप इतके जरी यांना द्वेष असेल मराठ्यांचा इतका राग येतो यांना मराठ्यांचा आपल्या मराठ्यांना काय वाटत नसन का आता आमच्या लेकराचं वाटलं होतं ना आमची भाकर घेऊ नका ना आम्हाला कोणती भाकर घेतली तुमची सगळ्या दुनियाच्या भाकरी तुम्ही तुझी आत्ताच खातो आता त्यांच्या सगळ्या मागण्या तुम्ही ऐकलेल्या म्हणतात आमच्या मागण्या पूर्ण होत आहेत आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आमच्या सुद्धा पूर्ण होत्यात आमच्या सुद्धा पूर्ण होत्यात शंभर टक्के एक बिकून बिरोध रद्द होणार नाही सरकारला त्याचे परिणाम भोगावे लागणार सत्तेत राहून आंदोलन उभा करतो आणि रस्त्यावर उतरण्याची भाषा करतो वाघाची शिहाची तू मला जातीवादी म्हणते त्यांचे काही नेते सरकारमधले लोक मला जातीवादी म्हणतात मराठ्यांचे सुद्धा काही म्हणते कोण जातीवादी मी फक्त कणखर मराठ्यांच्या मागोबाय उभा आहे म्हणून मराठ्यांच्या लेकरांचा गोरगरीबा कल्याण व्हायला लागले ला हे पटत नाही काय मराठ्यांच्या नेत्याला ते कणखर उभा आहे त्यांच्या जातीच्या जा माग मी कणखर उभा आहे आता जर रस्त्यावर उतरायची वाघाची भाषा करणार असला तर काय करू मी मराठ्यांनीच उत्तर द्या मला का बांधून बसू मराठ्यांना आरक्षण नाही मिळालं पाहिजे का मग हे मराठ्यांच्या नेत्याचं म्हणणं आहे का तर ते जर वाह रस्त्यावर उतरण्याची भाषा करणार असला आणि भांडण लावून देणार असला दंगली घडून आणणार असला मी हात बांधून घरात बसू का मराठ्यांचे मूर्दे पडून देऊ का मराठ्यांच्या नेत्याला सवाल आहे माझा मरून द्यायचं का मराठीचे लोक न आरक्षण मिळून द्यायचं का पोहराला घेऊन द्यायचं का फाश्या नुसत्या मराठ्याच्या मराठ्याचे नाही नोकऱ्याला लागले पाहिजे का मराठ्यांचे पोर उच्च शिक्षणात नाही गेले पाहिजे का या आरक्षणासाठी फक्त यांची ही टोकाल जायची भूमिका आहे मग आरक्षण किती मोठी गोष्ट आहे मराठ्यात समजत नाही का आपल्या लेकराला ले मिळाल्यावर ले आपले किती मोठे होते किती भयानक आहेत यांची की मराठ्यांचे पोरं मोठे नाही झाले पाहिजेत किती भयानक नी नियत आणि नीतिमत्ता यांची आणि संविधानाच्या गप्पा हानते अभ्यासपूर्ण आंदोलन पाहिजे संविधानाचं आंदोलन पाहिजे काय संविधानाचं आंदोलन आहे का हे अंधारातून लोकांना सपोर्ट करायचा ईद उलमागच्या आंदोलनि आंदोलनात आता ओ पण यायच बुरखा फाटला बुरखा मराठ्यांचं मतदान घेत होते गोड बोलून गोड लागत होत बुरखा फाटला आता खरे बाहेर आले यांची किती जातीवादी येते आणि मला जातीवादी म्हणता मराठ्यांचे नेते जरा थोडे व्हा हो आता बघा यांचे वाक्य जरा वाचून बघा इदून मागचे स्टेटमेंट आताचे स्टेटमेंट आणि काय करत नाहीत का ये काळजी नका करू काय करत नाहीत एकटेच पन्नास पंचावन्न टक्के दापून हे जर आरक्षण असून हे टोकाला आपल्या वाटवळ करायला निघालेत तर आपल्याला नाही येन ते आपल्या हक्काच आहे जे छगन भुजबळात घडूनच आणायचं तर त्याला मराठ्याचं नाविलाजे नाविलाज आहे मराठ्यांचा छगन भुजबळ नाविलाज आहे आमचा बी कर तुला काय करायचं सहन व्हायचं तर करू सरकारला सांगतो नाविलाज जे आमचा आधी आम्ही कोणाच्या अंगावर जाणार नाहीत मा मराठ्याच्या अंगावर आले हे छगन बजबणे जर लोक सोडले आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरणार चॅलेंज आज सरकारला सगळ्या तेव जर वाघाची भाषा करतो रस्त्यावर उतरायची भाषा करतो ना मराठी सुद्धा घरात बसणार नाहीत ना विलाज आहे आमचा कोण कुणाला पसरवत आहे तुम्ही सरकार म्हणते तुमचा प्रश्न मार्गी लागू सदेश्यातून हो त्यांना म्हणतायत की ओबीसीतून धक्का लावू देणार नाही नेमकं कोण कुणाला पसरवत आहे संबंधच नाही ओ विस धक्का लागायचा आमचं आरक्षण आहे दोनशे वर्षापूर्वीच काय संबंध आणला धक्का लागायचा खात्यात उघडबडूनची हरी बाजू नये आणि बडबड बडबड करतेत ऐकून घेतलं म्हणजे काय माझ्या का लावायला लागले का तुम्ही पाच पन्नास जरा जमलात म्हणजे काय तुम्ही काही समजायला लागलात काय स्वतःला मग आम्ही शांततेत बार बार ऐकून घेतो दोन दोन पावलं मागं सरकतो उपोषण तो बसित असतात का शोभत काय छगन बजी बाबा आणि मला म्हणतात जातीवादी उपोषण सुरू असताना उपोषण बसवता दंगली घडून आणण्यासाठी आणि अभ्यास पूर्ण आंदोलना संविधानाच्या पावलावर चाललेला आंदोलना भाषा शिकवायला निघाली दीड दिवसात आणि स्वतःला जातीवादी नाही म्हणायचं आणि जातीवाद का तयार करायचा पहिल्यांदा ज्ञानधारातून केला आता ओपन करायला लागली आणि मराठ्याचे लोक त्यांच्या मागे पळत येत निर्णायक मतदान काय निर्णायक मतदान नाही रे जाताचं मुडदा पाळायला निघाले ते लोक सरकारवर दबाव आण मंत्रिपदावर असून बघा ना मोजून यादी गिरीश महाजन मराठ्याचं मतदान नाही घेत का आतुल सावे नाही का मतदान घेत धक्का लागून दे नाही देणार म्हणते काय भाषा तुमची आणि जाती आम्हाला जातीवादी म्हणता आम्हाला जातीवादी म्हणता मुद्दा नाही पडून देत मराठ्यांचा मी आय मराठे मराठा सगळे एक एकूण उभारा जात संकटात सापलेली यांनी संविधानाच्या पदावर हे बसलेत गैरवापर करतात आतून काड्या करतात आपल्या पोरावर केसेस करायला लावतात कुणबी नोंदी यांनी थांबिल्यात या छगन यांनी त्यांनी सरकारने सांगून सरकारने सुद्धा त्या थांबविल्यात सगळ्या स्वयंचा अंबलबाजून येऊन देनात मराठ्यांचं हैदराबादचं गॅजेट आहे है। सातारा संस्थांचं गॅजेट आहे ब्रिटिश कालीन आहे आत्ता अठराशे एकाहत्तरची जनगणना माझ्याकडे आली त्याच्यात दाखवलंय ब्रिटिशकालीन मराठा हा कुणबी आहे आत्ता रोकडे मी आत्ता मीडियाला दाखवतो तरी देत नाही तुमचे काय पुरावे आहेत रे आताचे खाता फुकट परत म्हणता को बोलता तुम्ही जरा संयमाची भाषा घ्या ना मराठी मोठे द्या लेकर त्यांचे म्हणा पन्नास बारे कार कार ते कारखाने कारखाने तुम्हाला ते कारखाने आम्हाला काय करायचे तुमचेच तुमचेच मंत्री टाका पाडून त्यांना काय करायचं आम्हाला आमचे गोरगरीबाचे लेकर करोड मारायला लागले तिकडं आणि त्याच धमक्या नको देव अगं रस्त्यावर उतरले कुठे डांबरेवर उतरले खाड्यात उतरले ते नको शिकू मला त्या भानगडीत पडू बी नको नेते मानते ते एकमेकाला बाकीच्या नेत्याला मी दोषच देत नाही ना धनगर बांधवाच्या अंदोलां ना बाकी कोणत्यांनाच ह्यो हड्या लावतोय पुऱ्या की एकटा छगन भुजबळ रातावर वातावरण राज्यातलं गडूळ करणारे सरकारमध्ये बसून अरे काय शिकी आंदोलनात आंदोलन बसवा म्हणजे आम्ही बसलो की जाती तेड निर्माण होतो आमच्या परवानग्या नाकारल्या जात्यात दहा महिन्याचा असून आणि यांचं आता आमच्या रस्त्यात बसून यांना परवानगी शासनाकडून दिली जाते हे छगन भुजबळचा दबाव आल्याशिवाय दिलाय का पोलिसांनी आमच्या उपोषणा पुढे उपोषण कस काय बसलं का नाही परवानगी नाकारली आमची नाकारले तशी आम्हाला ग्रामपंचायत का ठराव मागायला लागले आम्हाला आसपासच्या गावचे कारणच काय द्यायला लागले शाळा बंद पडल्या म्हणले शाळा जायला पोहराला रस्ता नाही राहिला ट्रॉफिकमुळं कोणच्या शाळा सुरुवात आहे एमपीएस कीर्तन सुरू आहेत त्याच्यामुळे एमपीएसी च्या पोराला अभ्यास होत नाही कोणते चे पेपर होते आता निकाल होता व आमच्या आंदोलनामुळं जातीय तिळ निर्माण व्हायला लागला म्हणले आता त्यांचा बसल्यावर नाही झाला का जातीय तिळ निर्माण ते बसल्यावर नाही का गर्दी झाली ते गेल्यावर नाही का यष्टी थांबायला ताण झाला तिथं आता ते बसल्यावर नाही का शाळेत जायच्या लोकांना त्रास झाला हे काम छगन भुजबळ करतोय हे ते आंदोलन करणार दोषच नाही आमचा कारण त्याने जाहीर सांगितलं ते छगन भुजबळ मग हे लोक आहेत ते मी मग तो कडून आणतो मुख्यमंत्र्याला गृहमंत्र्याला कळत नाही काही मुख्यमंत्री साहेब आणि फडणवीस साहेब तुम्हाला जाहीर सांगतो मोठ बांधण्याच्या भानगडीत पडू नका ओबीसीचे मोठ बांधून आमक होईन तमक हो पाठबळ देताल आणि मराठा रान्या करताल तर तुम्हाला जाहीर सांगतो फडणवीस साहेब मराठ्याशिवाय राज्यात पान नाही हालू शकत पान तुम्ही आम्हाला चूच करता फडणवीस साहेब आणि त्यांना चूच करता आणि पुन्हा मराठ्यांचा घात करता आणि काय निरेटिव्ह का, काय भरून काढायचा म्हणले तुम्ही त्या नादात तुम्ही मराठ्याचा अपमान करायचा जातो फडणवीस साहेब नेरेटिव पसरीला नेरेटिव पसरीला तो बी भरून काढणारे तर ह्या नावाखाली पाठबळ आधारातून त्यांना देताल आमच्या अंगावर त्यांना घालताल सगळ्याला आणि ओबीसीचे मोठं बांधायला काम करताल ही तुमचा डाव जर असला असला तर म्हणतोय मी यशस्वी मनोज जरांगे होऊन देणार नाही मराठा सुद्धा होऊन देणार नाही पूर्वी मोठ बांधली तुम्ही तरीही मराठ्यावर जर तेरा तारखेपर्यंत अन्याय झाला मराठे एकीकडून ये सगळ्या पक्षातल्या तुमच्या पक्षात असलेले सुद्धा ते सुद्धा आता सहन नाही करू शकत तुमच्या पक्षातले मराठ्यांचे नेते आणि जर तुमच्या पक्षातल्या फडणवीस साहेब मराठ्यांच्या नेत्याने एवढा मोठा डोळ्यासमोर होणारा अन्याय जर बघून सहन करून तुमच्याकडूनच राहिले तर त्यांच्या मागचा एकही मराठा त्यांच्या सोबत राहणार नाही कारण भाजपातल्या मराठ्यांना जात वाजवणं सुद्धा जबाबदारी फडणवीस साहेब तुम्ही तेव डाव टाकू नका मी तुम्हाला हात जोडून सांगतो ओबीसीची मोठ बांधण्याच्या नादात तुम्ही त्याला पाठबुळ पुरवता कारण तसं घरलंय आमची परवानगी असताना आमची नाकारली गेली अंतर्वाली ती दहा महिन्याची परवानगी आमच्यावरती ताणण्यात झाला का तर जातीय तीड निर्माण होईल म्हणून आणि मग जातीय तीड निर्माण होईल म्हणून जर आमची नाकारली जाती तर जातीय तीड निर्माण होऊ नये म्हणून त्यांना परवानगी दिली काय मग ओबीसीचं आंदोलन छगन भुजबळने बसेलच कसं मं। काय मग मग नसता का जातीय तीड निर्माण झाला जाती जातीवाद झाला भांडण झाले वंच्या दिशेने गृहमंत्री साहेब फडणवीस साहेब राज्य चालले तुम्ही लक्षात ठेवा तुमचा जर हेव हो डाव असला तर मी सक्सेस होऊन देणार नाही सगळे ओबीसीकडून झाले तरी मी ओबीसीतून आरक्षण घेणार कारण त्या नोंदी आमच्या हक्काच्या गॅजेट आमच्या हक्काच्या आत पाहिजे आणि तिन्ही गॅजेट तेरा तारखेच्या आत पाहिजेत तुम्हाला जर फडणवीस साहेब मराठ्यांची नाराजी अंगावर घ्यायची नसली तुम्ही गिरीश महाजन आमच्या अंगावर जरी सोडले असले छगन भुजीपर्यंत तरी तुम्ही सावध वा पुन्हा एकदा आम्ही तुमच्यावर विश्वास टाकलेला आहे आणखीनही आम्ही तुमचा रागराग करीत नाहीत तुम्ही समजून घ्या फडणवीस साहेब मी काय बोलतोय तळमळीन सांगतोय पुरे जरी एका बाजून घातलं तुम्ही मराठीचं अंगोर घातले तरी आमचा हक्काचं आरक्षण आहे मराठ्यांना सुद्धा सांगतो आता हे प्रकार काय चाललाय आपलं आरक्षण आहे आपल्या हक्काचं कुणबी नोंदी हे म्हणते घेऊ नका उदाहरणार्थ मी एखाद्या वेळेस वाईट बोलतो असं यांचं म्हणणं आहे आणि काही मराठ्यांचं सुद्धा म्हणणं असं मी वाईट बोलतोय मला एक मराठ्यांच्या नेत्याने मराठा समाजाने उत्तर द्या आज तुम्ही तुमच्या शेतात पीक पेरले आणि ते दोन दोन फुटापर्यंत आले आणि त्याच्यात कोणीतरी जनाचा कळप आणून चारायला लागलाय म्हणजे तुमच्या लेकराचं उभा आयुष्य वाटोळ झालं कारण वर्षाचं येणारं पीक त्या धान्य तुमचं वायाला गेलं तुम्हाला फाशी घ्यायची वेळ येणार येणार का ये नाही याच उत्तर मला मराठा समाज द्या तुमचा पाच एकर मध्ये रात्रंदिवस लढून चिखलात आणि ती उगली आता तुम्ही स्वप्न बघताय खूप पीक होणार आहे आणि त्याच्यात तुम्ही शेतात बसलेला असताना कोणीतरी जनर आणले त्याच्या दादागिरीने चारायला लागलाय तुम्ही त्याची आरती करणार का त्याला कचाकच बोलणार मला एवढं उत्तर द्या मराठा समाजाला मराठा समाजाच्या नेत्यांना माझा हे प्रश्न आहे तुम्ही तुमचं पीक डोळ्या चारताना तुम्ही त्याला ते पीक चारू लागणार का चरून आमच्या पिकात काही अडचण नाही मी तो या आरती करतो का तुम्ही घोडे लावणार तुम्हाला राग येणार तुमचं पीक चारल्यामुळं तसा राग येतोय माझ्या मराठा समाजाच्या तोंडाला आलेला घास ला ला घालायला लागलेत म्हणून मला राग येतोय मी का ब्यावडाट फेवडाट नाही मी तळमळीला ना तळतळीन ह्या गोष्टी मराठा समाजाला सांगतोय उभं पीक तुम्ही आम्ही चारा लागला तुम्ही आमचं तुम्ही उभ्या पिकात आमच्या नांगर घालायला लागला तळपायाचं आग जशी शेतकरी मराठ्यांची आग जाईल ना तळपायाची मस्तकात तशी महित तळपायाच्या आग मस्ताका चालली आमचा हक्काचा असून तुम्ही कस का देत नाही मी कस का जातीवादी मग तो पीक चारणारा जातीवादी नोंदी रद्द करा म्हणताय तुम्ही किती वाईट विचार येत रे तुमचे म्हणून मैतळपायाचे आगमासता का ते मराठ्याच्या नेत्याला मराठा समाजाला सांगतो मी का ती सळपुत्र चावलेलं नाही मला कुणकडं बोलायला मी नाही सहन करू शकत मराठावरचा अन्याय आणि जर मी जातीवाद करत असलो असं जर मराठ्यांना वाटत असलं तर मला मराठ्यांनी येऊन भेटा मी आज जाहीर प्रेसमधून सांगतो मी काम सोडून देतो तुम्हाला जसं आरक्षण घ्यायचं तसं घ्या सगळे मराठ्यांचे अभ्यासक नेते मायकड या मराठा समाज मायकडे या आणि मला जाहीरपणानं सांग तू जातीवाद करतो जातीवाद करायला लागले मी उत्तर देतोय म्हणून ते मला जातीवादी ठरवायला लागले आणि एवढा मोठा कळप एकत्र आलाय कळत नाही का मराठ्याला हे मी कोणासाठी झुंजतोय तरी तुम्हाला राजकारण सुचतंय का भाजपच्या मराठ्याला राष्ट्रवादीच्या मराठ्याला काँग्रेसच्या मराठ्याला शिवसेनेच्या मराठ्याला तरी तुम्हाला निवडून यायच आहे का तुमचं बाबा पीक जाळायला लागले किंवा तुमच्या एखाद्या शेतावर तुमच्या प्लॉटवर त्यांनी अतिक्रमण केले किती तळपाळायचं आज मस्तक होणार तुम्ही केस करणार पोलीस स्टेशनला जाणार कोर्टात जाणार जाणार का नाही जाणार मराठी आणि मराठीचे नेते तुमची जमीन हडपी तसं माझं हक्काचं आरक्षण आहे माझं हक्काचं जाजक हे मराठीचं दोनशे वर्षापूर्व मराठा आरक्षण आहे ते मध्ये ते नोंदी होणार का रद्द करा म्हणजे उद्या माझे मराठीचे एक अधिकारी होणार आहेत नोकरदार होणार आहेत शिक्षक होणार आहेत पोलिस होणार आहेत उच्च शिक्षण घेणार आहेत करणार आहेत युपीएससी एमपीएससी करणार आहेत माझे मराठीचे लेकर एमबीबीएस करणार आहेत इंजिनियर होणार आहेत माझे मराठीचे लेकर ते आरक्षण हे रद्द करा म्हणते ओरिजिनल निघालेलं कसं का सहन करता मराठीचे लोक तुम्ही आणि मग ते म्हणतात चारलं पीक तो काय करतो मग हनीन तुला पीक चारलं म्हणून मग का चारून द्यायचं का आता ते म्हणतात नोंदी दिल्या कुंडे आरक्षण दिलं तर आम्ही रस्त्यावर उतरू आमचे वाघ म्हणजे आम्ही घ्या नाही तर हणू तो मला ही भाषा आहे का तुमची मग चूक कोणाचे सांगा मराठी मला आपलंच राहण आपलंच पीक चारायला निघाले चारू नको म्हणलं म्हणून हणायला लागले मग हाता बांधून बसायचं का मग आता ते जर इतकं वाटोळ करायला लागले तर नोंदी रद्द करा म्हणते नाही तर आमच्या वाघ रस्त्यावर उतरते वारे छगन भुजबळ तो वाघ तर आमचे कोण आहेत उत्रेवादी आधी आम्हाला जातीवाद करायचा नाही शांतता भंग होऊ द्यायची नाही कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही तो एक लां लां तो एकदा आता प्रयोग केलाय आमच्या आंदोलनात आंदोलन घातलंय तो आमची परवानगी रद्द करायला लागली हा आणि फडणवीस दबाव होता म्हणून ती रद्द केली जाऊ द्या मल आम्ही तरी सोडून दिलं मग त्यांच्या याला कसं काय परवानगी भेटली आमच्या त्यांच्या होत नाही का भजबळ हे चांगलं वागत नाहीत तुम्ही तुम्ही वयान मथारे झालात या वयात तरी या राज्यात शांतता राहू द्या मान्य करा मराठ्यांचं आरक्षण मराठ्यांचंच मतदान सुद्धा छगन भुजबळ साहेब तुम्ही घेताय कशाला धंग राहणार मराठ्यांना झुंजिताय एकमेका कुड पाप फेडता नाही निवडणुकीत हार जीत असती कुंकडची कुंकड तुम्ही रोष काढायला लागलात नुसते मराठी एक झाले तर तुमची एवढी पोटदुखी झाली आता मराठी एक राहणार आहेत मराठ्यांना एक राहायचं एक राहायचं एक जीव गेला तरी मी हटत नाही यांनी सगळ्यांनी प्लॅन केला असेल मला आता मारून टाकायचा हेही मी जाहीर सांगतोय प्रेसच्या माध्यमातून याला तिथं गोळ्या घालायच्या हीही प्लॅन यांचं असणार आहे कारण छगन संघ असणारी टोळी गृहमंत्री साहेबांनी बघितलेलं स्वप्न नेरेटिव्ह भरून काढायचा याच्या मग अनेक षडयंत्र असू शकतात शकते मी खंबीर आहे ना बेत मारायला मराठी फक्त खंबीर राह कसा आरक्षण देत नाही बघू आपण बे कच्च्या आईचं यायचं मेलेलायचं दूध पेलेलं नाहीत हे जर रस्त्यावर येऊन अशी भाषा करणार असले वाघ रस्त्यावर उतरणार आहेत उतरून दे वाघ वाघवाला असे संविधानाच्या पदावर बसवता काय फडणवीस साहेब तुम्ही कोणत्या दिशेला जाईल महाराष्ट्र हे बोलल्याशिवाय मी बोललेलं नाही कधीच तुम्ही आणखीन बी संयमाची भूमिका घ्या मथरपरा भुजबळ साहेब चांगलं काम करून जा मराठ्यांनी सुद्धा मत दिलेले तुम्हाला आणि फडणवीस साहेब हे षड्यंत्र हाणून पाडा तेरा तारखेच्या आत आमचं असणार सगळं आरक्षण द्या नसता माझा नाविला आधी पुन्हा एकदा शिंदे साहेबांवरती शंभूराजे देसाई साहेबांवरती उदय सामंत साहेबांवरती फडणवीस साहेबांवरती मराठ्यांनी विश्वास टाकलेला आहे तेरा तारखेपर्यंत विश्वास ठेवू आरक्षण आणि सगळ्या नोंदी घेणार आम्ही एक बी नोंद रद्द नाही होऊ देणार एक सुद्धा सगळ्या ओरिजिनल त्या जर रद्द होणार असल्या तर मराठ्यांचा इमपूरचा लढा असणार आहे मग मंडल कमिशन रद्द करा म्हणून आमच्या मुंडक्यावर पाय द्यायला हक्काचा असून आम्हाला खाऊन देणार नसल इधूनपूरचं आंदोलन मंडल कमिशन रद्द करण्याचं असणार आहे त 그 बोलो बेटा